आमदार सतेज पाटील गटामार्फत शेतकरी संघाची निवडणूक लढवलेल्या माजी नगरसेवक सुनील मोदी यांना संचालक पदावरून अपात्र ठरवण्यात आलंय. शिरोळ तालुक्यातील एका पतसंस्थेच्या कर्जाच्या थकबाकीमुळं सुनील मोदी यांचं संचालक पद गेलंय. गेल्या काही दिवसांपासून सुनील मोदी शेतकरी संघात कारभारी बनले होते, पण मोदी यांचं संचालक पद गेल्यानं उबाठा आणि सतेज पाटील गटाला मोठा धक्का बसलाय. शेतकरी सहकारी संघाचे संचालक सुनील मोदी यांना जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी अपात्र ठरवलंय. शिरोळ तालुक्यातील दत्तनागरी सहकारी पतसंस्थेकडून मोदी यांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड केलेली नाही. 1999मध्ये मोदी यांनी 25 लाख रुपये कर्ज घेतलंय. व्याजासह थकबाकीची रक्कम 73 लाखांवर गेली आहे. सहकारी संस्थेचे थकबाकीदार असताना दुसऱ्या सहकारी संस्थेची निवडणूक लढवता येत नाही, पण सुनील मोदी यांनी कर्ज थकबाकीची माहिती प्रतिज्ञापत्रात नोंद केली नाही. याविरोधात वरणगे इथल्या भगवान पाटील यांनी तक्रार केली होती. त्यानंतर थकबाकीदार असल्यानं मोदी यांना शेतकरी संघाच्या संचालक पदावरून अपात्र ठरवण्यात आलंय. सुनील मोदी हे उद्धव ठाकरे शिवसेनेत असून त्यांनी आमदार सतेज पाटील गटामार्फत शेतकरी संघाची निवडणूक लढवली होती. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी संघात कारभारी बनलेल्या सुनील मोदी यांना अपात्र ठरवल्यानं ठाकरे गट आणि आमदार सतेज पाटील यांना धक्का मानला जातो.